नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती माझेच ओळखीचे काही लोक होते, त्यांच्याबरोबर ही घडलेली घटना आहे आणि त्यांनीच मला ही सांगितली. आश्चर्य याचं वाटलं की ही मंडळी नास्तिक होती, त्यांच्या बाबतीत हे घडावं याचं मला जास्त आश्चर्य वाटलं. चकवा हा काही कोकणाला नवीन नाही किंवा चकव्यात अडकणं वगैरे हेही नवीन नाही आहे. आश्चर्य याचं होतं की ही नास्तिक मंडळी सुद्धा याच्यात अडकली आणि गमतीचा भाग म्हणजे कुणाच्या तरी पाया पडून त्यांना या चकव्यातून बाहेर पडता आलं आणि हे ते स्वतःच सांगत होते. घटना अशी होती की दोन हजार सात आठच्या दरम्यान मी एका नाटकाच्या संस्थेमध्ये काम करायचो. माझ्याबरोबर काम करणारे सगळे अगदी कट्टर नास्तिक. नास्तिक म्हणजे इथपर्यंत की कोणाच्या पाया पडणं, देवाला नमस्कार करणं ही सुद्धा अंधश्रद्धा आहे, इथपर्यंत नास्तिक. मालवणला प्रयोग होता, संध्याकाळी प्रयोग होता आणि लोक तिथले म्हणत होते की रात्रीचं तुम्ही जाऊ नका पुण्यात, हवं तर इथे मुक्काम करा, पहाटे निघा. पण यांना हौस होती, कोकणात फिरायचं होतं, त्यामुळे ते म्हणाले की आम्ही जेवण करतो, जेवण झाल्यावरती आम्ही आमच्या गाडीने पुण्यात जातो, पहाटेपर्यंत आम्ही पुण्यात पोहोचू. तर त्यातल्या कुणाला सुचलं असं की आपण रात्रीचा समुद्र किनारा बघावा. तर त्यांचं असं ठरलं की मालवणवरनं आपण निघायचं, देवगडच्या दिशेने जायचं आणि तिथे देवगडच्या इथे समुद्र किनारा जो आहे तो बघायचा आणि तो बघून आपण पुण्याच्या दिशेने जाऊयात. देवगडच्या दिशेने यांनी जायला सुरुवात केली मालवणवरनं. तिकडे मध्ये काही गावं लागतात, म्हणजे आचरा आहे किंवा मिठबाव वगैरे ही गावं लागतात मध्ये आधे. इथपर्यंत ते आले आणि त्याच्यानंतर काही केल्या त्यांना एकतर सुरुवातीला समुद्र किनारा सुद्धा सापडेना. कसं बसं करत करत त्यांना एक वाट दिसली, त्या वाटेवर ते डावीकडे वळाले आणि ते एका समुद्र किनाऱ्यापाशी जाऊन पोहोचले. आता तो समुद्र किनारा कुठला होता हे कुणालाही माहीत नव्हतं. सांगायची गोष्ट अशी की हा काळ जो होता तो दोन हजार सात आठ सालचा आहे. तेव्हा आत्तासारखे जी पी एस वगैरे इतके अवेलेबल नव्हते. इंटरनेट हे घरातला पी सी सोडून कशावरही आलेला नव्हता, त्यामुळे म जी पी एस वगैरे हा विषय नव्हता. कसं बसं करत त्या समुद्र किनाऱ्यापाशी आले, बघितले, त्यांना हुश्य वाटलं. आता बघा, ते नास्तिक मानसिकता असल्यामुळे त्यांना हुश्य वाटलं, ठीक आहे की आपल्याला सापडलं. आता त्यांचं असं होतं की इथे थांबायचं थोडा वेळ आणि आपण आता निघूयात. निघताना त्यांनी ज्या दिशेने आलो त्याच्या उलट दिशेने जाण्याचा प्रयत्न केला, कारण की जेणेकरून आपल्याला महामार्ग जो आहे तो गाठता येईल.
जात गेले, जात गेले, जात गेले आणि आश्चर्य म्हणजे थोड्या वेळाने पुन्हा ते समुद्र किनाऱ्यापाशी आले. तोच समुद्र किनारा. थोडेसे घाबरले की आता करायचं काय. त्यांनी पुन्हा प्रयत्न करायला सुरुवात केली की आपण काही करून महामार्ग शोधूयात. असं करून ते पुन्हा एकदा जायला लागले. आधीच्या ज्या खुणा होत्या रस्त्यावरच्या त्या सगळ्या हेरून घेत होते की आपण इथे आलेलो, परत इथे यायचं नाहीये आपल्याला. त्यामुळे त्या टाळत टाळत चालले होते. त्या टाळून घेणारे रस्ते करत करत सुद्धा पुन्हा ते त्याच समुद्र किनाऱ्याच्या जवळ येत होते. आता त्यांना भीती वाटायला लागली. त्यांना समजत नव्हतं की आता आपण करायचं काय. त्यांनी तो रस्ता सोडला की आपण ज्या रस्त्याने बाहेर पडलो तो रस्ता नको घ्यायला, दुसरा रस्ता घेऊयात. दुसऱ्या रस्त्याने जात चालले, जात चालले. त्यांना कुठेही माणूस दिसेना, कुणालाही विचारण्याचा पत्ता नाही. गुडूप अंधार होता आणि त्या काळात आजच्यासारखे दिवे सगळीकडे आलेले नव्हते. त्यामुळे रस्ता शोधणं हे अवघड आहे आणि कोकणात मुळात रास-, रात्री माणसं सुद्धा भेटत नाहीत की ज्यांना विचारावं की आता रस्ता कुठे आहे. जात होते त्या अंधाऱ्या रस्त्यातनं, पण त्यांना महामार्ग दिसत नव्हता, कुठल्या गावाची चिन्ह नव्हती. आता मात्र ते घाबरले आणि काय करायचं त्यांना कळत नव्हतं. पुढे जाताना त्यांना एक माणूस दिसला. माणूस सुद्धा कसा, छोटीशी बॅटरी घेऊन चालला होता. बॅटरी घेऊन चालला होता. त्याला त्यांनी विचारलं थांबून की दादा, इकडनं आपल्याला महामार्गाला लागायचं, कुठून जायचं आम्ही, आम्ही रस्ता चुकलो. तर त्याने महामार्ग कुठे आहे हे सांग सांगायच्या ऐवजी एक प्रश्न विचारला की तुम्ही कुठून आले? त्यांनी सांगितलं की असं असे आम्ही इकडनं निघालो होतो, एका बीचवरती जाऊन पोहोचलो, त्याचं नाव वगैरे काही माहिती नाही आणि तेव्हापासून आम्ही फक्त भटकतोय, गेले तीन तास झाले आम्ही फक्त इकडे तिकडेच भटकतोय, आम्हाला काही सापडत नाहीये. तर तो गा-, माणूस हसला. तो म्हणाला की तुम्ही आले त्या दिशेने मागे जा. मागे गेल्यानंतर तुम्हाला एका म-, आता जाताना तुमच्या डाव्या बाजूला तुम्हाला एक मंदिर दिसेल. मंदिर म्हणजे छोटंसंच मंदिर आहे ते, पण त्याच्या आजूबाजूला झेंडे पताके लावलेले, त्यामुळे तुम्हाला ते दिसेल. तिकडे जा, त्या देवाला तिथे नमस्कार करा आणि नमस्कार करून आल्या त्या दिशेने पुन्हा इकडेच या आणि सरळ जा आणि सरळ जाऊन तुम्हाला महामार्ग सापडेल. आता कोणीही सामान्य माणूस असता तर त्यांनी गपचूप ऐकलं असतं की ठीक आहे, हरकत नाही, तसं करूया, कारण की इकडनं बाहेर पडायचं आहे.
पण ही मंडळी त्यातली नव्हती. मी मगाशी म्हणलं तुम्हाला की देवाला नमस्कार करणं ही तर अंधश्रद्धा आहे. त्यांनी काही ऐकलं नाही. ते तसेच सरळ पुढे जात गेले. साधारण तासभर चालत होते, एकदा डावीकडे एकदा उजवीकडे. त्यांना कळतच नव्हतं की रस्ता धरायचा कुठला आहे, कारण की मुख्य रस्ता कुठला आणि फाटा कुठला हेच कळत नव्हतं. आता मात्र त्यांना भीती वाटली आणि मग त्यांच्या मनामध्ये थोडीशी शंका यायला लागली की आपण असंच जर करत राहिलं तर प्रश्न आहे म्हणजे फार मोठा की याच्यातनं बाहेर कसं पडायचं. तर एक मार्ग असा की सकाळ पहाटे होईपर्यंत इथेच बसून राहा. बरं, कुठे बसून राहणार त्या अंधारात जंगलात देवाला माहिती. त्यामुळे ते म्हणाले की आपण एक काम करू. त्यातला एक समजूतदार झाला त्यातल्या त्यात, तो म्हणला आलो तसं परत जाऊ, बघूयात काही दिसतंय का. आता तो रस्ता त्यांना परत मिळाला नाहीच. त्या रस्त्याने परत मागे आले, त्यांना ज्या जमेल त्या, आणि वाटेत जे मंदिर लागेल पहिलं त्याच्या इथे थांबायचं आणि नमस्कार करायचा, हे त्याच्या डोक्यात आलं. बाकीच्यांनी थोडंफार हो म्हणाले, ठीक आहे. गेले, त्यांना मंदिर दिसलं. आता मंदिर म्हणजे छोटंसं शेंदूर लावलेला दगड, आपण त्याला कुठलं मंदिर हे त्यांनाही सांगता नाही आलं. त्यांनी आपला नमस्कार केला आणि आले तसे परत गेले. आश्चर्याची गंमत म्हणजे गोष्ट अशी की अर्ध्या तासाने साधारण ज्या रस्त्याने आले आणि जिकडे हरवले होते ना तिकडेच परत गेल्यानंतर त्यांना महामार्ग दिसला आणि तो महामार्गाला लागून ते पुण्याला आले. आणि हे ते मला सांगत होते. मला गंमत पण वाटली आणि आश्चर्य पण वाटलं. आणि तेव्हा मी त्यांची थोडी बहुत चेष्टा पण केली की नास्तिकाने देवाचे पाय धरल्यावर त्याला मार्ग भेटतो म्हणून. पण सांगायचा मुद्दा असा की अशा घटना घडतात. आता याला तुम्ही अ, सरळ सरळ काय म्हणतो आपण त्याला की मनाचा भ्रम वगैरे वगैरे असंही म्हणू शकत नाही किंवा त्याला नाकारूही शकत नाही, कारण की ज्यांच्या बरोबर घडलंय, मी मगाशी म्हणत असतो, ते पूर्ण नास्तिक होते आणि म्हणून ही घटना लक्षात राहिली आहे. तसे चकवे माझ्या ओळखीच्या अनेक जणांना लागलेले आहेत, पण ही घटना मात्र लक्षात राहिली. आणि तेव्हापासून त्यातले एक दोन जण जे आहेत ते किमान किमान आम्ही देवाला नमस्कार करतो तर आमची चेष्टा करणं त्यांनी थांबवलं. असो, मुद्दा तो नाही, मुद्दा हा की हा चकवा जो आहे तो त्यांच्याही लक्षात राहिला आणि माझ्याही लक्षात राहिला. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. मला खात्री आहे की तुमच्याही माहितीत असे अनेक चकवे अनेक जणांना लागले असतील, त्यांच्याबद्दल सुद्धा ऐकायला मला खूप आवडेल. असे भरपूर अनाकलनीय किस्से माझ्या माहितीत आहेत. आधी म्हटलं तसं माझ्या बरोबर सुद्धा घडलेले आहेत, त्याच्याबद्दल मी सांगेनच. तुम्हाला ऐकायचं असतील तर मला नक्की सांगा, मी तेही तुम्हाला ऐकवेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर एकदा भेट द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.